तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे मेथीची सुक्की भाजी कशी बनवायची ते. तर आपल्याला लागणारं साहित्य आहे, इथे मुगाची डाळ मी एक पंधरा वीस मिनटं भिजत घातलेली आहे, हे बघा. आणि इथे वाटण केलेलं आहे हिरवी मिरची, लसण आणि मीठ हे वाटून घेतलेलं आहे आणि मेथीची भाजी. फक्त एवढ्या साहित्यामध्येच मी तुम्हाला मेथीची भाजी बनवून दाखवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढई ठेवली आहे गॅसवर. आता आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तर इथे दोन पळी तेल घालणार आहे मी. तर अडीच पळ्या घातलेलं आहे तेल. तर तेल गरम झालेलं आहे. आता आपण वाटलेलं मिरची वाटलेली टाकून देऊया. आपल्याला मिरची व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये, कारण आपण कच्च्या मिरच्या वाटलेल्या आहेत त्याच्यासाठी. एकदम साधी आणि सोपी आणि दहा मिनिटात होणारी ही रेसिपी आहे आणि टेस्ट पण खूप भारी येतो हिचा. टेस्टला पण खूप भारी आहे भाजी. चपातीसोबत भाकरीसोबत खूप टेस्टी लागते ही भाजी. तर बघा इथे छान मी मिरची आपली तेलात एकदम छान भाजून घेतली आहे. आता आपण भाजी टाकूया. एकदम मस्त अशी आपली ताजी ताजी भाजी. पूर्ण घालून घ्यायची आहे. आता याला आपण मिक्स करूया.
आहा, एकदम मस्त. हे बघा, दिसताना किती खूप मोठी दिसत होती भाजी जास्त, आता बघा किती कमी झालेली आहे. मिरचू सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता प्लेट ठेवून आपण एक दोन मिनिटं आपण छान वाफाळून घेऊया भाजी. गॅस कमी केलेला आहे. तर बघा, वाफाळल्याच्या नंतर छान पाणी सुटलं आहे. थोडंसं पाणी हे आटवून घ्यायचं आहे. आता थोडंसंच आहे पाणी, तर आपली डाळ पण शिजल्या जाईल. तर आता याच्यामध्ये डाळ टाकून घेते. हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता आपण याला शिजवून घेऊया. झालेली आहे आपली भाजी पण तयार. तर मी आता आम्ही सगळे बसलेलो आहोत जेवण्यासाठी. तर इथे आहे तांदळाची भाकर, मेथीची भाजी आणि हिरवी मिरचीचा ठेचा. तर रेसिपी कशी वाटली तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.